निर्गुण राहीन, काय रुटी राहीन, खळभर रान पडन, पण बांधात माणसाचा अत्ती जीव. बांध कोरल्याशिवाय माणसं राहणार नाही. मध्ये पडीक पडू द्या. अहो जर एकरभर रान असलं, त्याच्यात जर चांगलं झटून उत्पन्न काढलं तर आज एकरी वीस क्विंटल काढतेत, कुणी दहा क्विंटल काढतंय, कुणी पाच क्विंटल काढतंय. उत्पन्न वाढवा, परंतु बांध कुरीत बसण्यात, वेळ घालवण्यात आणि याच गोष्टीमुळं वादविवाद वाढतो. माझी वाटणी एक एकरची आहे, मी एकच एकर जमीन वहीत केली पाहिजे, पण माझा नाही ना तिजवर पहिल्यापासून बांध आहे. अरे पहिल्यापासून कसा गेला तुझं एकरच्या पुढे नाव नाही, वाढलं कसं तुझं रान? ह्या गोष्टीचा ज्यांनी त्यांनी विचार केला पाहिजे. मग नीट वागण्याचं मी आपल्याला सांगतो. आज शेजाऱ्या शेजाऱ्याने घराच्या जवळ असेल, आपल्या दारातला कचरा आपण झाडायचा आणि दुसऱ्याकडे ढकलून द्यायचा, द्यायचा का? उचलून आपला उकांड्यावर नेऊन टाकला पाहिजे. ह्याला म्हणायचं नीट वागणं. आज समाजामध्ये वादविवाद वाढण्याचं प्रमाण आपण नीट वागत नाहीत म्हणून वाद आहे. जर नीट वागलो तर वादविवाद होणारच नाही. आणि हे नीट वागणं याच्यासाठीच हा सप्ताह आहे. किती वर्ष महाराज आता हे?